एक विषय तर नक्कीच ती वेळ आपल्यावरती येणार नाही.
राष्ट्रीय महिला अध्यक्षा सौ नीलम जंगम, राष्ट्रीय महिला सरचिटणीस श्री प्रवीण शर्मा सर आलेले आहेत, विदर्भ प्रमुख. दीपप्रज्वलन आणि शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज आणि सरस्वती मातेच्या अधिकृत सुरुवात झाली असं जाहीर करावं. कृपया मागे जे कोणी उभे आहेत त्यांना आव्हान आहे की ज्या खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत तिथे आपण प्रत्येकाने बसून घ्यावं आणि संस्थेला सहकार्य करावं. जरा सर्वांनी टाळ्या वाजवून जरा जोरदार प्रतिसाद द्यायचा.
समीर या. निकम साहेब, ते पेटवा की अजून आहेत काय?
हो ना, हो तेच
जडे साहेब या की पुढे. प्रवीण या. थांबा, एक एक द्या, एक एक द्या. आहेत पाठीमागे. हो, नाही नाही, पाठीमागे आहेत अजून.
एकच देतो. नाही नाही, एकच भेटून देतो.
ठीक आहे. जडे साहेब या पुढे. शर्माजी या. हं? डॉक्टर यांच्याकडे द्या, डॉक्टरांच्याकडे द्या. डॉक्टर मुल्ला.
शिवसेना माजी नगर सेविका ठाणे महानगरपालिका अश्विनीताई जगताप या या देखील इथे आलेल्या आहेत, तर त्यांनी कृपया मंचावरती यायचं आहे.
साहेब शिवजी. हां, या. अजून आतमध्ये नाही नको.
यांचा सन्मान होतोय. लोक कल्याण ग्राहक संरक्षण संस्था मुंबई यांच्या वतीनं सन्मान होतोय. सन्माननीय दिलीपजी नाईक साहेब, दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख आणि आदरणीय व्यक्तिमत्व यांचा सन्मान करतायत राष्ट्रीय अध्यक्ष दिनकरजी आमकर साहेब. जोरदार टाळ्या होत्या, जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. दिलीपजी नाईक साहेब, दक्षिण मुंबईचे विभाग प्रमुख यांचा सन्मान केलेला आहे राष्ट्रीय अध्यक्ष दिनकरजी आमकर साहेब. यानंतर साहेबांना विनंती आहे की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं. आपल्या समोर मनोगत व्यक्त करतायत डॉक्टर मदन रामटेके सर, प्राचार्य, डॉक्टर आंबेडकर कॉलेज, मिंदाडा, महाराष्ट्र उपाध्यक्ष.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अगदी पावसाच्या या अडीअडचणीमध्ये सुद्धा आपण बहुसंख्येनं या मुंबईमध्ये आपण दाखल झालात.